जय महाराष्ट्र. आपल्याला वाड्यात एक जुना नकाशा बघायला मिळाला. तो नकाशा बघितला आणि तिथनं डायरेक्ट आलो कला दालनात. नानांना चित्रांची खूप आवड होती. मोहिमेदरम्यान किंवा प्रवासादरम्यान आवडलेली चित्र ती इथं आणून ठेवायची. शेजारीच असलेल्या एका बारीक वाटेनं मी खलबत खाण्यात आलो. खलबत खाण्यातली पूर्ण माहिती घेतली आणि नंतर आलो हळदी कुंकवाच्या चौकात. या नावावरून आपल्याला कळते की हा चौक पूर्वी महिलांसाठी खास तयार केला होता. इथंच आपल्याला एक दगडी कारंजा बघायला मिळाला. इथलं सगळं बघितल्यानंतर डायरेक्ट आलो वाड्याच्या मध्यभागी. इथं आल्यानंतर आपल्याला वाड्याचं पूर्ण सौंदर्य एकदम व्यवस्थित बघायला मिळालं. तिथून वाड्याच्या पाठीमागे असलेला बगीचा बघायसाठी तिथंच आपल्याला एक मेणवली घाटाच्या दिशेने असलेला एक दरवाजा पण बघायला मिळतो, पण सध्या आता बंद असतोय. वाड्याच्या बाहेरच्या साईडला असलेली पडवी पण आम्ही बघितली. वाड्याच्या चारी बाजूने आपल्याला पूर्ण तटबंदी आणि बुरुज बघायला मिळाले. त्यातलाच एक बुरुज बघायसाठी मी बुरुजावर निघालोय. बुरुजावरून आपल्याला वाडा व वाड्याच्या क्षेत्राचा परिसर एकदम व्यवस्थित दिसतोय. वाड्याच्या पाठीमागच्या साईडला असलेल्या एका पारावर आलो मी. पारावरून आपल्याला पूर्ण मेणवली घाट एकदम व्यवस्थित दिसत होता. तर आम्ही आलो डायरेक्ट घाटावर असलेल्या महादेवाच्या मंदिरात. नानांनी त्या काळी एका मोहिमेत जिंकलेली घंटा या मंदिराच्या बाहेर ठेवलेली. घंटा बघून महादेवांचं दर्शन घेतलं आणि घराच्या दिशेने निघालो. आवडलं असेल तर.